नमस्कार, नमस्कार. तर आज हा एक छोटासा लेख मी लिहिला, म्हणजे मला आठवला बऱ्याच वर्षापूर्वीचा, आमच्या एका मित्राच्या बाबतीतचा. तर हा लेख, ह्या लेखाचं नाव आहे विशेष ते काय. लेखाचं नावच दिले विशेष ते काय. आमचे एक मित्र होते, होते म्हणजे आता ते नाहीत म्हणून होते असं म्हटलं. जवळपास 30 वर्षापूर्वी तो आमचा दोस्त गेला. त्याची एक गोष्ट अशी विशेष होती की ती ऐकून सर्वांनाच नवल वाटेल. आता 30 वर्षापूर्वीचा तो काळ म्हणजे बराच जुना होता. म्हणजे त्या काळी सिनेमातले हे सर्व कलाकार जिवंत होते. सिनेमातले कलाकार म्हणजे हिरो, हिरोईन वगैरे, राजेंद्र कुमार, सुनील दत्त, विनोद खन्ना, राजेश खन्ना, विनोद मेहरा, मनोज कुमार वगैरे वगैरे सर्वांची नावे सांगणं हे अवघड आहे. त्याचप्रमाणे श्रीदेवी, दिव्या भारती, परवीन बॉबी, स्मिता पाटील वगैरे वगैरे अनेक हिरोईन्स घ्या. ही फक्त थोडी उदाहरणं दिली म्हणजे लक्षात येण्यासाठी. आता समजा कुणी जर या आमच्या मित्राला जर कुणी म्हणजे आवर्जून जर सांगितले की यार तुला सांगतो, परवा मी मुंबईला गेलो होतो ना, मी मुंबईला गेलो होतो परवा, येता येता राजेश खन्नाला त्याच्या घरी जाऊन भेटलो, खूप आनंद वाटला बघ मला, एवढा मोठा सुपरस्टार, त्याला मी अगदी जवळून बघितले. बाहेर त्याचा वॉचमन होता, त्याला रिक्वेस्ट केली आणि मी फक्त 2च मिनिटे मला राजेश खन्नाला भेटायचं आहे असं मी म्हणालो. मग त्या वॉचमनने त्या राजेश खन्नाला कॉल लावून त्याची परवानगी घेतली आणि मला मध्ये सोडले. एवढा मोठा सिनेमा नट, त्याला मी अगदी जवळून बघितले, त्याच्याशी बोललो, फोटो काढले, आहे की नाही कमाल. असं जर कोणी या आमच्या अरसिक मित्राला सांगितलं, अरसिक मित्राला, तर तो मित्र मख्ख चेहरा करून ऐकेल आणि वर त्या सांगणाऱ्यालाच म्हणेल, अरे मग त्यात एवढं काय, सिनेमामध्ये आपण या लोकांना नेहमी पाहतोच की, त्यात विशेष काय, असं तो उत्तर देईल. म्हणजे त्याचं, ह्या मित्राचं जे आहे ते आमच्याचं, त्याचं मत असं असतं की हिरो काय हिरोईन काय, ते देखील आपल्यासारखे साधे माणसंच आहेत ना, बाहेर ते काय वेगळे दिसणार आहेत का? माणसानं माणसाला काय पाहायचं? अरे माझ्यासमोरून जरी कोणी एखादा हिरो गेला किंवा मला एखादी हिरोईन जरी रस्त्यात कुठे दिसली तरी मला काहीच वाटणार नाही, मी आपल्याच नादात पुढे चालणार, असं तो तुम्हाला म्हणेल तो मित्र. आता त्याचे हे बोलणे ऐकून अनेकांना आश्चर्य वाटायचं, कारण सिनेमातील कलाकारांना पाहण्यासाठी, त्यांच्याजवळ जाण्यासाठी लोक किती धडपड करतात, त्यांना भेटण्यासाठी, त्यांचे डायलॉग ऐकण्यासाठी किती गर्दी होते. पण हा माणूस अगदी ढिम्म आणि निर्विकार.
तो आपलं एकच सांगत राहतो, हा आमचा मित्र एकच सांगत राहतो, अरे बाबा मला सांगा, हे सगळे सिने कलाकार काय वरून पडलेत का? आपल्यासारखाच त्यांचा जन्म झालेला आहे ना एका स्त्रीच्या पोटातून. मग त्यात विशेष ते काय हे मला सांगा. If they people are different than us, if they people are different than us, tell me, I will meet them, I will see them. असं मार्मिकपणे तो बोलायचा. त्याचं ते बोलणं ऐकून साऱ्यांनाच नवल वाटायचं. नकळत तो एक महान सत्य सांगायचा, त्यांच्यामध्ये आपल्यापेक्षा जगावेगळं असं काय आहे ते मला सांगा. ते देखील साधे माणसंच आहेत ना, मग त्यांच्यात विशेष असं काय? असं तो मित्र नेहमी म्हणायचा. तर असा होता हा आमचा मित्र.